देव या जगामध्ये अवतार कशासाठी घेतो? तो भक्तासाठी घेतो. आणि भक्ताचं रक्षण करणे आणि दुर्जनाचं निर्दाळण करणे म्हणजे धर्माची बैठक बसत असते आणि धर्मासाठी देवाचा अवतार आहे. म्हणून धर्म टिकवा आहे, म्हणून धर्माला धरून आपलं जीवन असावं. आणि अधर्म वाढला की देव अवतार घेत असतो. मग जगात अधर्म वाढला, पृथ्वीनं गायीचं रूप धारण केलं आणि ब्रह्मदेवापाशी जाऊन विनंती केली, पृथ्वीवर येत ते माताले ते भार, माताले ते भार, पृथ्वीवर येत ते माताले ते भार, माताले ते भार,
पृथ्वीवर जाते मातले ते भार, मातले ते भार, पृथ्वीवर जाते मातले ते भार, मातले ते भार.
गाराने सुरवर सांगता,
श्रवण चालताते,
गाराने सुरवर
गाराने श्रवण घालताते.
पृथ्वीवर येत ते माताले ते भार, माताले ते भार,
पृथ्वीवर जाते मातले ते भार, मातले ते भार.
माताले ते भार, माताले ते भार,
ए पृथ्वीवर जाते मातले ते भार, मातले ते भार, पृथ्वीवर जाते मातले ते भार, मातले ते भार,
माताले ते भार,
मातले ते भार.
अधर्म वाढला, पृथ्वीनं गायीचे रूप धारण केलं, ब्रह्मदेवाला विनंती केली अवतार घ्या. ब्रह्मदेव म्हणले मला अवतार फिवतार तसलं काय आपण भानगडीत पडत नाही. जा म्हणले महादेवाकडे. महादेव म्हणले मला फक्त माणसं उचलायचं माहिती आहे, संवार करण्याचं खाते, बाकीकडे आम्ही डोकं लावत नाही. जा म्हणले विष्णूकड. विष्णूकड गेल्यानंतर जगाची परिस्थिती सांगितली आणि विष्णूनं मीटिंग घेतली, कुणी कोणता अवतार घ्यायचा, कुणी कोणता अवतार घ्यायचा. लक्ष्मीने सांगितलं तुम्ही रुक्मिणी व्हा, शेषाला सांगितलं तुम्ही बलराम दादा व्हा. शेष म्हणला मला अवतार घ्यायचा नाही का, मागल्या अवतारात लय हाल झालेत, मी लक्ष्मण होतो, तुम्ही होता राम, आणि वनवासामध्ये मला उपाशी मरावं लागलं. देव म्हणले एक काम कर, आता तो वडील होईवा सर्वता. आणि भगवान श्रीकृष्णानं म्हणजे अर्थात विष्णूनं श्रीकृष्णाचा अवतार प्रगट करायचं ठरवलं. श्रावण महिना, कृष्ण पक्ष, अष्टमी तिथी, रात्री बाराचा प्रसंग, विजांचा कडकडा, धोधो पाऊस चालू आणि जगाच्या कल्याणासाठी भगवान श्रीकृष्णाने आपला अवतार प्रगट केला. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की.
धर्म टिकवला संभाजी महाराजांनी. दुश्मन म्हणतो संभा, वडिलांनी जेवढे स्वराज्य कमवले, जेवढे किल्ले कमवले तेवढे आम्हाला दान देऊन टाका, तुम्हाला जीवनदान. वडिलांनी कमवले संपत्ती दुश्मनांना मागितले, तळपाच्या मस्तकले मुठी आवडल्या, डोळे लाल बोलणं जय औरंग. अजून संभाजी जिवंत आहे. मी माझा प्राण अर्पण करेल पण बापाने कमवलेला मातीचा कण सुद्धा देणार नाही. याला म्हणायचं धर्मवीर. जीव सोडला पण धर्मावरची निष्ठा सोडली नाही. आणि संभाजी महाराजांवर विचार शिवाजी महाराजांचे होते, शिवाजी महाराजांवर विचार जिजाऊ मातेचे होते. म्हणून इको कमी ठेवता.
छत्रपतीने जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. स्वराज्याची निर्मिती करताना राजांनी कधी विचार केला नाही जाती आणि पातीचा. मावळ्याच्या तलवारी पुढे नखराच न होता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला नाही दिवस आणि रातीचा, कारण अभिमान होता या मावळ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा. या मातीचा अभिमान असणारे आपण माणसं आहे. एक दिला ना वारकरी संप्रदायामध्येच हे शक्य, बाकीकडे हे होऊ शकत नाही. जत्राला बी हाणामाऱ्यात माणसं एक होत नाही, यात्रात बी पिऊन धिंगाणा, सभेला बी पैसे देऊनच बोलावं लागते. ती बोंबाल त्यात पाचशेने ठरलं दोनशेनेच मिळालं. आज एवढा हजारो समाज आहे पण मांडीला मांडीला बसलोय. ज्ञानोबा तुकोबारायांची ताकद हे महाराष्ट्राच्या मातीचं वैभव आहे मायबाप. संत सावता महाराजांचे हेच विचार आहे, समाजामध्ये समता, बंधुता, सामाजिक सलोखा निर्माण झाला पाहिजे. आज भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. प्रथमतः आपण भारतीय आहोत, नंतर मराठी आहोत, आणि नंतर तिथून पुढं आपली कोणती जात असेल, कास्ट असेल, मग त्याच्या पुढं. पण अगोदर आप राज्य म्हणून जरी वेगळे असेल तर इंडियन म्हणून, भारतीय म्हणून आपण एक आहोत. म्हणून प्रार्थना आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. नुसतं म्हणू नका, मनातून माना. आणि सारे भारतीय जर तू बांधव मानले असते तर बांधवाचून हाणामाऱ्या केल्या असत्या का? नुसतं म्हणण्याला किंमत नाही. आपण नुसतं म्हणतो माझं माझ्या देशावर प्रेम आहे. काय तू काय लढाय जाणार आहे का आर्मीतल्या जवानांसोबत? देशावर प्रेम करतं म्हणजे व्याख्या काय? माझं माझ्या देशावर प्रेम आहे या शब्दाचा अर्थ आहे या देशातला जो नागरिक आहे तो माझा भाऊ आहे, त्याच्यावर मी प्रेमानं सामाजिक सलोखा ठेवून वागणं म्हणजे माझं देशावर प्रेम आहे. या देशातली प्रत्येक संपत्ती जपणं, मग पाण्याची असू द्या, झाडाची असू द्या, निसर्गाची असू द्या, ते जपणं म्हणजे माझं माझ्या देशावर प्रेम आहे. हा देश स्वच्छ ठेवणं म्हणजे माझं माझ्या देशावर प्रेम आहे. प्रत्येकानं घर स्वच्छ ठेवा, अंगण स्वच्छ ठेवा, गाव आपोआप स्वच्छ, गावं स्वच्छ झाली तालुके स्वच्छ. काय लागतंय जग स्वच्छ व्हायला? त्या दुबईमध्ये गेलो होतो, काय स्वच्छता आहे राव, रोडवर थुकला तरी लाख रुपये दंड आहे दुबईमध्ये. कीर्तना गेलो होतो गेल्या वर्षी, आम्ही सुद्धा म्हणलं गाडीत थुका पण बाहेर थुकू नका. आणि स्वच्छताच इतकी की बिनलाज असेल तर थुकू शकतो तो, ज्याला ओरिजिनल लाज आहे. घरात कोण थुकतं का? घरासारखेच रोड आणि घरासारखेच सामाजिक ठिकाण आहे त्या ठिकाणी. आणि आपल्याकडे जिथं थुंकू नका लिहिलेलं असतं तिथं माणूस थुकवतो. ते शब्द थुकून थुकून झाकून जातो शेवटी. कोपरे वगैरे बघतो ना आपण. आपलं लय अवघड काम आहे. त्या दुबईमध्ये एखादा माणूस चलत जर रस्ता क्रॉस करत असेल तर पंधरा फूट गाडी मागं थांबते. माणूस जर मधून जाणार असेल तर गाडी पंधरा फूट मागं थांबते. आधी तुम्ही जावा गाडीवाले, आम्ही नंतर जातो. हा, आणि जवळ जाऊन ब्रेक दाबला आणि तो जर माणूस दचकला तर लाख रुपये दंड आहे. आपल्या दचकत नाही, गचकी होत्यात. नियम, शिस्त, स्वच्छता ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आणि हे सगळं करण्यासाठी तरुण मुलांनी गावच्या समाजकारणामध्ये एकत्र येणे हे फार अत्यंत गरजेचं आहे. तरुण मुलं हे करू शकतात. तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात म्हणून गावामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे. झेडपीची शाळा असू दे, पण मुलं शिकतात का, शिक्षकांच्या काय अडचणीत, ह्या सगळ्या बाबी तरुण मुलांनी जागरूक राहणं, आरोग्याचा विषय असेल, नैसर्गिक पर्यावरण जपणं, गावामध्ये झाडं वाढवणं, धार्मिक जीवन जगता जगता सामाजिक जीवनाचं भान सुद्धा आपल्याला असावं. आणि या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्या कुटुंबात एकी त्या कुटुंबात गावात वजन, आणि ज्या गावात एकी असते त्या गावाचं तालुक्यात वजन असतं. तुमची छोटीशीच माळवाडी, पण सावता महाराजाच्या कृपेनं तुमच्यात एकी झाली तर सध्या तालुक्यात चर्चा सप्ताह करावं तर माळवाडी गावाने केला तसा करा. एकीची तारीख तारीफ कौतुक हे पैशाचं होत नसतं, एकीचं होत असतं. सामर्थ्य तुमच्याकडं, माणसाची श्रीमंती किती आहे ह्याच्यावर तुमचा मोठेपणा आहे. म्हणून तरुण मुलांनी निर्व्यसनी जीवन जगा, विचार उच्च ठेवा, तर तुमचे लग्न होते, नाही तर लग्नाचं लय अवघड. पोरांच्या बाबतीत इतके वैतागले तर ते डायरेक्ट आता शेवटच्या स्टेपवर गेल्यात, म्हणतात कुणाची बघा, पण बघा काय काय आम्हाला माहित, महाराज आमच्या पोराला कुठं कीर्तनाला लय फिरत, आम्ही काय मग काय स्थळं बघत फिरतो का काय, आमचाच प्रवास आम्हाला उरकाना. आणि तुझं गायबानं त्या लायकीच आहे का पोरगी मागायच्या मापात बोंबलं फिरते, त्याला कोण बायको देईन? तुम्हाला खरंच सांगतो, मी जमिनीचे एजंट बघितले होते, गाड्याचे एजंट बघितले होते, सध्या एक नवीन एजंट उदयाला आलेत, लग्नाचे एजंट आहेत. चार चार पाच पाच लाख हाणतात ते मधल्यामध्ये, पोरीला लाख दीड लाख देतात, ही दोन तीन लाख दाबीत्यात. बघा कोणाला जर ह्या धंद्यात उतरायचं असेल, चांगला स्कोप आहे, स्कोप बरोबर रिस्क सुद्धा आहे, कारण पैसे देऊन आणले ती नांदली पाहिजे, नाही नांदल्या मधल्या दलाला इतकी तुडीत लोक ही कसं काय नांदना. पैसे देऊन आणलेली नांदत नसती, महिना दोन महिने राहती, सोनं गुंडाळती, निघून जातील. बायको निघून गेल्या हे म्हणतो महाराज दिंडीचं प्रस्थान कधी हो? का रे नमुन्या चांगला होता तर आम्हाला नावं ठेवत होता, आणि बायको निघून गेला म्हणतो का मला माळ घालायची. अरे क्वालिटी कमवा. आणि माझं ब्राह्मण काकाला शेवटचं वाक्य, लग्न जमविताना मुलाची आणि मुलीची पत्रिका नाही जुळली तरी चालेल, पण सासूची आणि सुनाची पत्रिका जुळते का हे आधी बघा. खरं ह्यांची कुंडली जुळली पाहिजे, पोराचं काही नसतं, ते कसलं असू द्या समजूनच घेतात त्या.